हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळेना. तर आता गुड गुड मॉर्निंग तर नाही आहे, गुड आफ्टरनून आहे. तर आज बघू शकताय, आज हवामान वर्तनामुळं पोरं घरी आहेत, पण मुलांना दादाला फक्त सुट्टी आहे, बाईला सुट्टी नाही आहे. मी थोडं साडी नीटनेटकं करते, कारण मी कपडे धुवत होते, कसे हे केलेलं होतं. तर चला, आज अशा एक ठिकाणी जायचं आहे आणि अशा व्यक्तीला तयार करून न्यायचं आहे. हे बघा,
आदिवासी.
आदिवासी लुकचा बनवलेला आहे. तिच्या पायाला वगैरे बघा काय काय केलंय तिनं. एक मिनिट दाखवते. हे बघ.
गजरा बिजरा बांधून.
पायाला गजरे बांधले, कुंकू लावलेला आहे तसं, आणि ब्लॅक कलरचा ब्लाऊज आणि येलो कलरची साडी सांगितलेली आहे तिला.
मम्मीचा ब्लाऊज होता आम्हाला आला.
आणि ब्लाऊज तिला माझा परफेक्ट बसलेला आहे, बघू शकताय तुम्ही.
टाचेची पण गरज नाही लागली.
आणि आदिवासी बनलेली आहे तिनं. पाठीमागून लुक बघ, हे बघ. आता जे आहे हे आंबाड्यात आपल्याला आंब्याची पानं बांधायचे इथं आंबाड्यात.
तिथं गेल्यावर.
आणि त्यानंतर हे एक हे मागवलेलं आहे jewellery, Oxide jewellery तिला मागवलेली आहे.
Oxide jewellery.
तिच्या फ्रेंडने विकत घेऊन दिली, फुकट नाही दिली, पैसे द्यायचे तिला, पण वेळेला दिली तिला, thank you त्याबद्दल. आणि खूप छान आहे, चॉईस छान आहे तिची, डिझाईन वगैरे खूप छान आहे, मस्त दिसाले.
सेमच घेतलंय त्याने.
कानातले त्याच्यावरच आहे. तिचं आणि तुझं सेमच आहे का?
आणि हा, सेम आहे, काहीच फरक नाही.
तर आज रेसिपीला काय विशेष नाही. आता गुरुवार आहे संध्याकाळी, तर आपली आज देवपूजा वगैरे मस्त झालेला आहे. एक कलश स्थापन केलं, स्थापना केली कलशाची, कारण गुरुवार हा छान दिवस होता आणि कलश माझा जुना हा खराब झालेला होता.
आला का रे?
तर हे बघू शकताय, जे गणपतीचा आपला नारळ होता तोच आपला हे केलेला आहे आणि मस्त अशी पूजा वगैरे झालेली आहे आज आपली. रोज होती पण घासून वगैरे होत नाही, सगळं मंदिर वगैरे चाकपाक करून होत नाही, मग ते मंगळवारी किंवा गुरुवारी असं होतं ते. आणि आज स्वामींना पण खूप छान असा हार आणलेला आहे, बघू शकताय तुम्ही.
तर बघा काय माझा डान्स सगळ्यांनी नक्कीच.
आणि आता आपल्या यूट्यूबला तिचा डान्स येणार आहे, तर नक्की बघा. आपण टाकू. आता चाललेलो आहोत जिथं त्यांचं ते डान्सचा प्रोग्राम आहे तिथं जाणार आहे.
कशी तयार झाली सांग.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आदिवासीन कशी झालेली आहे ती, दिसती बी आदिवासीसारखी.
अव्वा, खाली
तर चला, आज आदिवासी लुक कसा झालेला आहे लेकीचा नक्कीच सांगा. आज मॅचिंग मॅचिंग केले आम्ही दोघींनी, yellow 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 केलेला आहे, येलो येलो मॅचिंग मॅचिंग.
व्हिडिओमध्ये नवरा बायको बघते ना असं मी एक एक व्हिडिओमध्ये नवरा बायको मॅचिंग केलेलं असते, पण आमच्यात आम्ही मायलेकीने केलेलं आहे आज मॅचिंग. कारण आता मुलं मोठे झाले की मुलंच आपलं सर्वस्व असतं. नवरा असतो, नवरा नाही असं नाही, पण जास्त मुलं.
चला
तर चला आता मी 2 मिनिटात रेडी होते. मी साडी वगैरे घातलेली आहे. थोडं आपल्या थोडा तोंडाला मेकअप बिकअप करावं, कारण त्यांचे टीचर वगैरे आहेत तिथं शाळेत.
चला तर आपण आता जाऊया.
तर बघायला विसरू नका आदिवासी डान्स कसा होता, काय होता. यूट्यूबला मी तुम्हाला दाखवीनच. आता जिथं आहे डान्स तिथं चाललेला आहेत मी. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खिचडी खाऊन झालेली आहे, आज खिचडी केली होती आणि काय मसाले भात आणि डाळीची आमटी केली होती.
पूर्ण नक्की बघा.
मसाले भातासोबत दादाला आणि मला तिखट डाळीची आमटी खूप आवडती. आजची रेसिपी एवढीच होती, रेसिपी नव्हती, आज बनवलेलं सांगितलेलं आहे. तर चला निघायची तयारी करायची आता आपल्याला. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आदिवासी तयार झालेला हा लुक कसा होता, याच्यामध्ये काय कमी होतं किंवा काय चेंज केलं पाहिजे होतं किंवा आहे हे लुक कसं आहे ते सांगा.
आहे अजून लावायचं कानाच्या खाली,
अजून तिला पानं वगैरे काय काय पानं लावून करायचं आहे, कमरेला वगैरे पानं लावायचे तिथं काय काय अजून ते आता तिथं गेल्यावर रस्त्याने काही लावणं होणार नाही, लोकं हसतील मला, नाही तर तिला नाही हसणार पण मला नक्कीच हसतील.
तिथं कमरेला आहे घेतलं.
कशात पण तिला भाग घेऊ नको म्हणलं की ऐकत नाही, सगळ्या ह्याच्यात भाग घेते. मी नाही ह्याच्यात, मी नाही त्याच्यात म्हणती आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेते. टीचरांनी बळ होऊन घेतलं म्हणती. आज फायनल तिच्या टीचरांना सांगून येणार आहे मी की कशात पण भाग घ्यायला लावू नका, 9वीचं वर्ष आहे, डान्समध्ये कुठल्या स्पर्धेमध्ये घेऊ नका तिला, डान्सच्या आहे. बाकी म्हणजे स्पर्धा म्हणजे काय भाषण वगैरे, निबंध स्पर्धा वगैरे अशा ह्याच्यामध्ये घ्या, डान्स वगैरेमध्ये घेऊ नका तिला. सांगणार आहे मी त्यांच्या टीचरांना,
ऑलरेडी शिव्या खाल्लेत घरातच.
कारण खूप डान्स म्हणलं की अभ्यासाकडे दुर्लक्ष करते ती. आणि आता नवरात्र चालू होणार आहे तर सोसायटीत परत आणि उद्योग करून ठेवला आहे की सोसायटीतल्या मुलींना डान्स शिकवायचा आहे. अभ्यास तर केलं पाहिजे ना, मग असेच जाते 8-15 दिवस, मग तिचे तसेच जातात अभ्यासात, कारण अभ्यासाकडे लई दुर्लक्ष करते ती, अजिबात हे करत नाही.
मध्ये मध्ये
जोकर दिसाले जोकर.
जोकर नाही मी.
चला बाय बाय सगळ्यांना, श्री गुरुदेव.
ए.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आदिवासी डान्स बघायला विसरू नका, व्हिडिओ स्किप न करता आजचं काय काय तिचं तयार झालेलं कसं आहे काय आहे सांगा. मला जरा ते साडीचा कलर पटलेला नाही, कारण हे कॉटन साडी पाहिजे होती, पण आता ती येलो कलर सांगितला म्हणल्यावर माझ्याकडे येलो कलरची ही साडी होती, तर तिने घेऊन गेलेली आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. कमेंटमध्ये नक्की सांगा आदिवासी लुक कसा होता ते. श्री गुरुदेव.